आज ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा. दोन्ही ठाकरे आज काय बोलणार याकडे लक्ष. कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता. युतीची घोषणा होणार का पाहणं महत्त्वाचं. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला सुप्रिया सुळे उपस्थित राहण्याची शक्यता. शेकापचे जयंत पाटील, प्रकाश रेड्डीही येण्याचा अंदाज. काँग्रेस नेते येणार का याकडे लक्ष. विजयी मेळाव्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते येणार. येवल्यातून ठाकरे गट, मनसे कार्यकर्ते मुंबईकडे रवाना. सामनातून एकनाथ शिंदे अमित शहांवर निशाणा. शिंदेंनी पुण्यात जय गुजरातचा नारा दिल्यावरून टीका. शिंदेंच्या सेनेचा उल्लेख शहा सेनेचे शिंदे असा. मुसळधार पावसामुळे पालघरमधील धरणांच्या पाणी पातळीत वाढ. सूर्या नदीच्या तीरावरील 64 पेक्षा जास्त गावांना सतर्कतेचा इशारा. विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी सोन्याचा पोशाख अर्पण. नित्यपूजेनंतर परिधान करण्यात येणार.